Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
आपल्या पुलातला उचलत नव्हता, हे चालू केल्यापासून उचलू शकलं, चांगलं उचललं.
पहिले स्टार्ट पासून सांगा. बर मग फरक कसा वाटला तुम्हाला?
बुंड ही चांगलं वाटते.
आतमध्ये साईज.
चार ते पाच दिवसातच फलत पडला. काळूची पानाची पानं मोठी. आणि
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आप Rama Agrotech प्रतिनिधी बैराम बनसोडे यांच्या मार्फत केळीच्या प्लॉटमध्ये आलेलो आहेत. केळी कशा प्रकारची आपण हे केलेलं आहे, मार्गदर्शन केलं शेतकऱ्यांना, त्याची माहिती घेण्यासाठी आपण डायरेक्ट शेतकऱ्याबरोबर आपण विचारपूस करणार आहे शेतकरी. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहात निमगाव या ठिकाणी. आपण केळीच्या प्लॉटमध्ये आलेलो आहात. आपण समक्ष शेतकऱ्याकडून आपण जाणून घेऊया या केळीसाठी आपण काय वापरलं आणि काय प्रोडक्टचा कसा त्यांना फायदा झाला आणि त्यांचं नाव आणि त्यांची ओळख करून घेऊया. आमच्या शेतकरी मित्रांची ओळख करून घेऊया. तुमचं नाव?
नमस्कार, दादासो जगन्नाथ मरल, मरल निमगाव.
नमस्कार.
अंतर फूल चांगलं आहे, वाडी चांगली आहे, घराची संख्या चांगली आहे.
आपल्या प्लॉटला काय म्हणजे प्रॉब्लेम काय होता पहिले स्टार्ट पासून सांगा.
आपल्या पुलातला उचलत नव्हता, हे चालू केल्यापासून उचलू शकलं, चांगलं उचललं बऱ्यापैकी आणि वेन चांगली बऱ्यापैकी झाली.
बर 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 एक सत्तर ऐंशी टक्के वेन झाली.
हा, सत्तर ऐंशी टक्के.
बरं, बाकीच तुम्ही काय वापरलं का?
काय सुद्धा नाही,
खरं सांगा, शेतकरी मित्र आपले सोबत सगळे बघतात आपलं, दुसरं काय वापरलं आपलं काय?
नाही नाही बाकीचं काहीच नाही, काहीच सुद्धा सुद्धा नाही.
बर बर मग फरक कसा वाटला तुम्हाला?
बुंड ही चांगलं वाटते.
हां.
आतमध्ये साईज आपली किती आहे?
चालू ती बत्तीस साईज होती,
ज्यावेळेस अ,
आपल्या किती साईज काय होती त्यावेळेस आपण आपण ज्यावेळेस आलो त्यावेळेस म्हणजे तुमची कंडिशन होती तो असं उचलास तुम्हाला वाटत होतं कधी?
दोन फुटापर्यंत, दोन फुटापर्यंत नाही वाटत नव्हतं.
मग आपलं वापरल्यानंतर तुम्हाला कसं वाटलं? तुम्हाला आपलं काय वापरलं आपलं
चालू झालं चांगलं. रामा गोल्ड बायो संबलूची पेशल रूट मॅजिक.
बायो बायोसमृद्धी केळी स्पेशल रूट मॅजिक. बर बर पण त्याचं त्यात किती तुम्हाला किती फरक पडला तुम्हाला?
हां.
एक चार ते पाच दिवसातच फलत पडला. काळूची पानाची पानं मोठी आणि हाईट झाली.
हा बर बर
हाईट आपल्याला महत्वाची पाहिजे.
हाईट पण वाढली, प्लॉट पण पूर्ण उचलला पूर्णपणे.
हम्म फुलात चांगला दिसते.
होय.
बर बर
तुम्हाला ते हाईट वगैरे जाणवलेलं कसं, म्हणजे कसं जाणवलं औषध टाकल्यानंतर?
कसं म्हणजे लगेच जाणवलं ना, जरा ऊत चालली ना.
हां. हां.
आता म्हणलं हाय मालकाला चांगलं.
लागलं. हां.
आणि ह्यांची माझी भेटच नव्हती येत जोलीराला केलंय शेजाऱ्यांना, त्यांची भेट घेतली म्या.
अ, हां.
बर बर
ज्या दिवशी यायचं त्या दिवशी चार वाजता यायचं होतं हे साहेब, त्या दिवशी माझी रात पडली नाही. ती म्हणला फोन करतो, पुन्हा त्याचा पातलाच केला म्या.
बर.
ती म्हणत होता पंढरपूरचा आहे साहेब.
ओके.
पण तुम्हाला फरक तर चांगला पडला, त्याबद्दल काय नाही.
फरक अगदी व्यवस्थित आहे.
हा, आपल्या शेतकरी सगळे शेतकरी आपल्याला बघतायत, आपल्या शेतकऱ्याला खरं आहे ते सांगा, हाय कंडिशन.
आपण आपण आनंदात आहे. हम्म. आपल्याला काहीच वाटत नाही.
आपण ह्या भागासाठी किती महिन्यापासून चालू केलं मटेरियल आपलं?
तीन महिने.
तीन महिन्यापासून.
हा,
त्यावेळेस प्लॉट आता एकदम खाली होता प्लॉट,
दोन दोन फुटाचाच होता.
दोन फुटाचा होता.
हम्म.
तिथून पुढं औषध आपलं मटेरियल वापरल्यानंतर बायोसमृद्धी, रूट मॅजिक, रामागोल्ड वापरल्यानंतर किती दिवसांनी आपला फरक पडला?
येता आठ दिवस पाच सहा दिवसातच फलत वाटला मला, जाणवला.
बर बर
म्हणजे मुळी ही पांढरी जाणवली मला.
बर बर.
मुळीचा.
पाण्याची कॅनोपी साईजमध्ये फरक पडला, एक लेवल प्लॉट आला
हा, कॅनोपी साईज मध्ये फलत, फणीला येता येता फणीला बत्तीस बत्तीस आहे ती, पन्नास पन्नास आहे ती केल्याची संख्या.
केळी. बर.
ओके.
आणि येन बी फार चांगली झाली बरं.
सत्तर ते ऐंशी टक्के वेन झाली,
सत्तर ते ऐंशी टक्के वेन झाली.
वन टाइम झाली.
वेणीला भेट होतो मी जाण,
हां.
पण भारी झाली.
वादी वगैरे चांगली पडली आता.
वादी चांगली आहे, अंतर फण्यात चांगला.
बाकीचे लोक तुम्हाला काय म्हणायची की ही शक्य होईल असं मला वाटत होतं आपण
बाकीची म्हणायची आता जळी पहिली उपसून चालली, अजून उपसून चालतो या तेवढ्या टेप लाग तुम्ही,
पहिली पण अशी उपटून टाकली होती,
पण तुमची माझी मुलाखत झाली ती झालं बा.
व्यवस्थित झाली सगळी बाग.
हम्म.
बाय
तुम्ही अं, पहिले जे केळी पीक धरलं होतं ते कसं रासायनिक वरती धरलं होतं का?
हा,
रासायनिक वर उपटून टाकली,
पहिलं रासायनिक तोल होतं आणि जैनची रोपं होती आपली कंपनी, ती बंचिन झालं.
हां. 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 हां.
शंभर दीडशे राहिली होती. ती लोक म्हणायची ठेवा असू द्या, नाही काय होत, पैसा होऊन जाय. नाही म्हणलं मला ठेवायचीच नाही,
हं.
रासायनिक मुळे असं झालं.
कारण त्याच्यावर त्याच्यामुळं ह्याच्यावर आत्यात होणार ना बंचींचा, म्हणून मी उपसून काढली बाब.
हां.
हम्म.
आपला रासायनिक आपला खर्च किती झाला आपला?
रासायनिक ताई येतच दोष केलाय बाबा थांबण्याच्या टायमिंगला,
हां.
परत
ह्यांची भेट झाली नाही म्हणून.
हां.
परत रासायनिकच नाही बा आपण वापर नाहीच वापरला अजून.
परत भेट झाल्या, परत आयात काय वापरलेलं नाही. परत काय असेल ते आपलं बायोसमृद्धी, केळी स्पेशल, रूट मॅजिक, रामा गोल्ड हेच वापरलं,
हा, ह्याच्यावर. आणि आत एक पाच सहा दिवसात बुंद्याची साईज वाढली बाबा.
वाढली. आता पण आपल्या बागाला किती खर्च आला? चार डोसला वीस ते बावीस हजार खर्च आला.
वीस वीस ते बावीस हजार खर्च आला. हा, आतापर्यंत
त्याच्या.
किती डोस झाले त्याचे आपले?
चार.
चार डोस झाले.
हम्म.
हां.
चार डोस मध्ये वीस ते बावीस हजार खर्च आला. आणि बाग कशी आली?
खर्च झाला चांगली आली.
बाकीचं काय वापरलं नाही आपण.
हा हा.
बरं बरं. केळी बाग होती का?
ह्याच्या आधी होती बरं का, ती बंचींमध्ये उपसून काढली.
हा, बर
साहेबांनी फोन केला वल, म्हणलं भरून जावं पुढात. साहेब म्हणायचे होय होय होय. साहेब येईना ते म्हणून पाटच उपसाय सुरुवात केली मी.
बर
आणि म्हणलं साहेब येत तर तापायचं तरी रान, नीट वयाचं तरी लागवल तरी करायचं, ह्याच्या संदर्भात गेलो बाबा मी.
बर बर आणि दुसरी परत लगे लागण केली.
उपसून काढली आणि पुन्हा लगे आठवड्याभरात दुसरी केली.
बर बर मग हे आता ह्याला त्याला रासायनिक वापरलं होतं, आता ह्याला रासायनिक आपलं म्हणजे फक्त काय असं जे बेसडोस केलेला आहे खाली फक्त बांधण्याच्या वेळेस, परत नाही काय केलं, कुठलं बॅग सोडलं नाही, कुठले काय नाही काय नाही.
हम्म येतच केलाय बाबा ती. हा, बांधणीच्या वेळेस परत काय सुद्धा नाही. हम्म हम्म काय सुद्धा नाही, सोड समाधान आहे.
समाधान आहे तुम्ही. ह्या बागेत आतापर्यंत आपण जे मटेरियल दिलेलं आहे असा बदल झालेला आहे आणि इथून पुढं ह्या बागेसाठी आपण नंतर येणारच आहे, परंतु आता ही बाग हा या कंडिशनला आहे, हे जे फक्त चार डोस झालेले आहेत, चार डोस डोसमध्ये अशी बाग आलेली आहे आणि शेतकरी पण समाधानी आहेत त्या. आणि नंतर अजून इथून पुढे आपण बायोसृष्टी आणि सायझर वगैरे देणारच आहे, त्यावेळेस आपण नेक्स्ट टाइमला आपण परत व्हिजिटला येणारच आहे आपण ह्या बागेत.
हां.
नंतर ह्या बागासाठी आपण पुन्हा एकदा अजून भेटणारच आहोत. आपण हार्वेस्टिंगच्या वेळेस जरी आलं तरी आपण येणारच आहोत आणि नंतर आपण ह्याचा रिझल्ट बघणारच आहोत कसं आहे. तुम्ही आमच्या शेतकरी मित्रांसाठी थोडासा वेळ दिला त्याबद्दल साहेब धन्यवाद.
धन्यवाद.
ओके.